ह्या कुठला मासा आहे?
खवल, खरबा खरबा.
खारबा. त्याला मस्त पहिले साफ करून घेते आई. पहिले कौलं काढते, खवलं. की हा मासा पप्पांना खूप आवडायचा, खूपच. सो आईबाबांनी हे मासे आणलेत, पप्पांना पण नैवेद्य दाखवेल ना म्हणून. आई पहिली साफ करून घेते सगळे, मग तुम्हाला दाखवते कसे बनवतात. आईने मस्त साफ करून घेतलेत, चिंच लावलं.
थोडं कांदा खोबरा वाटलंय, कांदा खोबरा आणि लसूण, तिखट आणि मीठ, हळद आणि मीठ, मीठ दे.
आणि त्यात आणि त्यात आई पाणी टाकते.
तेल दे.
आणि त्यातच मीठ टाकलंय, मीठ, मसाला, हळद आणि वाटण, आणि त्यात पाणी टाकलंय, म्हणजे ती डायरेक्ट आपण तेलात टाकणार. ते आईने तेल तापत ठेवले.
तेल चांगलं तापलं की लसूण टाकायची आणि तडका द्यायचा.
बघा किती छान बसलेलं आहे, मस्त सुगंधही पसरलाय तडक्याचा. रसाला कड आला की मासे टाकायचे. आईने मासे टाकले आणि ती आता वेळून काढणार आहे.
ते लगेच कुस्करतात ना हे मासे.
करली कशी वेळून काढतो तशी मासे वेळून काढते आई. आणि मस्त ह्याला फ्राय करेल.
बघ लगेच फुटतात ना ते, कुस्कर होतं.
तर यात तिखट मीठ टाकते.
तिखट मीठ आणि हळद, थोडं ते मीठ टाक.
घरगुती मसाला, थोडी हळद आणि बघा चवीप्रमाणे मीठ.
किती वेळ ठेवायचंय?
झालं 2 मिनिटं. ताप सुटू नाही करू. ते वेढलेले आहेत ना, ते लगेच पाणी सुटणार. नाही तर मग चुरा होईल त्याचा. तर मग ताप फडफडीत झालेलं.
मित्रांनो, आईने बनवलेला हा वेळवणीचा रस्सा, हे वेळून काढलेले आणि फ्राय केलेले खरब्याचे मासे आणि गरम गरम भाकरी मुलांसाठी नाश्ता. माझ्या मिस्टरांना मासे खूप आवडायचे, त्या पद्धतीनेच आईने बनवलेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.